घेतला आम्ही आणि आता निघालो, कारण की ही जी बेकरी होती ना, तर त्यासाठी आम्हाला दुसरा रस्ता म्हणजे नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, कारण की आज आहे मम्मीचा बर्थडे आणि आज छान मम्मीचा बर्थडे आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. मम्मीचा बर्थडे निमित्त स्पेशल लुक आहे, छान दिसते आज मम्मी. तर बर्थडे गर्लचा आम्ही बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत. तुम्हाला आठवत असेल, 2 वर्षापूर्वी आयफेल टावरला सासूबाईंचा बर्थडे सेलिब्रेट केला होता आम्ही, आणि आज मम्मीचा बर्थडे आम्ही इटलीमध्ये सेलिब्रेट करणार आहोत आणि स्पेशल आयकॉनिक ठिकाणी. आणि चला मग आता निघतो आम्ही, आम्ही सगळे तयार झालेलो आहोत. तर मम्मीचा बर्थडे आहे, त्यानिमित्त माझा असा स्पेशल लुक आहे. आणि परीने पण मस्त व्हाईट कलरचा फ्रॉक घातला आणि बेलाने मस्त White cream कलरचा आहे आणि बेलाचा आहे रेड कलरचा, dark colour, Tomato colour.
Yellow and white. Dark tomato. तुला पण टोमॅटो.
हा, चला आता निघतो, आम्हाला जायला 1.5 तास तरी लागणार आहे. चला. इथे एक बेकरी आहे आणि आता थांबलो आहोत आम्ही केक घेण्यासाठी. आता छानसा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे तर केक तर पाहिजेच, केक शिवाय तर ते अधुरा आहे. तर आता मी मॅपमध्ये टाकलं तर ही एक बेकरी आहे, तर आतमध्ये जाऊन बघूया म्हणजे किती व्हरायटीज आहे. जायचं आतमध्ये, चल चेक कर. सुंदरसा केक तर घेतलेला आहे, पॅक करत आहे ते. बरं झालं,
पिसा टावर मध्ये म्हणजे पिसा रिजन मध्येच एक बेकरी आहे जिथे.
बेकरी आहे. इथून पिसा अर्धा तास अजून लांब आहे, 30 मिनिट्स लागतील, तोपर्यंत केक चांगला राहील. नाही या या या. इथे आहे बर्थडे केक, इथे आहे कॅन्डल. त्यांना सांगितलं नाईफ बघा असेल तर, तर ते चेक करतात. केक घेतला आम्ही आणि आता निघालो, कारण की ही जी बेकरी होती ना, तर त्यासाठी आम्हाला दुसरा रस्ता म्हणजे दुसऱ्या साईडला यावं लागलं. पण असं काही खूप फिरून वगैरे नव्हतं यायला, फक्त रस्ता दुसरा होता आणि या साईडला होता असं.
अर्धा तास दाखवत आहे पोहोचायला, पण ठीक आहे. असं खूप जास्त आता सकाळ झालेली आहे, म्हणजे सकाळच आहे, दुपार नाही, त्यामुळे थोडंसं ऊन कमी वाटतंय आम्हाला. पण नॉर्मली यावेळेस ना असं खूप ऊन लागतं. आणि सकाळी उठलो होतं ना आज असं थोडासा थंड वारा सुद्धा होता, नाही तर नॉर्मली 8, 8:30 वाजले ना तर असं इतकं गरम होतं आणि असं अजिबात हवा नाही, काय नाही. 10 मिनिटं राहिलेले आहे पोहोचायला. येस, 10 मिनिट्स. आणि फ्लोरेन्सवरनं 1.5 तासाच्या अंतरावर आहे पिसा, खूप जास्त लांब नाही. नॉर्मली लोक तसेच करतात, फ्लोरेन्सला थांबतात आणि मग एक दिवसासाठी पिसाला जाऊन येतात. तसंच आम्ही सुद्धा केलेलं आहे. आता आम्ही गाडी पार्क करतोय. गाडी पार्क केलेली आहे आम्ही आणि इथे जिथे ब्ल्यू लाईन आहे ना तिथेच तुम्ही गाडी पार्क करू शकता. पेड पार्किंग आहे ते. तर आम्हाला इथे सावलीमध्येच दिसली जागा, तर आम्ही ते लावली. आणि इथून 400 मीटरवर आहे पिसा टावर, तर आपण जाणार आहोत, कारण की पुढे उन्हात आणि माहित नाही पार्किंग मिळेल का नाही, म्हणून मग आता आम्ही चाललो. चल बेला. आणि बरं झालं आपल्याला केक घेऊन फक्त अर्धा तासाच झालेला आहे. तिने सांगितलं 2 तासापर्यंत चांगला राहील, तर मग तो छान केक आहे, मस्त आवडतं सर्वांना. मम्मीला पण आवडणार तिचा बर्थडे केक. आज मम्मीच्या चेहऱ्यावर एकदम स्माईल आहे, बर्थडे आहे ना म्हणून. आपण आता टॉवरकडे चाललो आहोत. गर्दी आहे इथे आल्यानंतर. इथे पण आहे ना शॉप्स आहे, भरपूर शॉप्स आहे. आणि इथे तुम्हाला मॅग्नेट घ्यायचे असेल ते पण आहे. आपले ते पिसा टावरचे पण मॅग्नेट इतके सुंदर सुंदर आहे ते.
चाओ बेला, त्याच्यावरती लिहिलेलं आहे चाओ बेला.
बेला चाओ बेला चाओ बेला चाओ चाओ. हे बघ
ते काय त्या बॅगवरती लिहिलेलं आहे बेला.
चाओ बेला, ते बघ बॅग. आणि हा बॅग्स वगैरे, मोबाईल काळजीपूर्वक आहे ना इथे सांभाळा, चोऱ्या होतात इथे.
आणि समोरच आहे आता
पिसा टावर, येस फायनली आम्ही इथे पोहोचलो.
दिसतोय का?
हो, एका समोरच आहे.
आणि गर्दी बघा.
खूप जास्त समोर आहे पिसा टावर आणि गर्दी बघा किती आहे.
वेगळे वेगळे पोज देत आहे फोटो काढण्यासाठी.
हो, लोक वेगवेगळे ऍक्शन्स करतायत.
आणि आयकॉनिक टॉवर आहे हा पिसा टॉवर. आणि मम्मीचा बर्थडे मला आहे ना अशा ठिकाणी करायचा होता का तिला आयुष्यभरासाठी या गोष्टी लक्षात राहील म्हणून. आणि मग कुठे जायचं, मग फ्लोरेन्सला ते चर्च होतं, मग असं कुठे राहील, तर मी विचार केला पिसाला करूया. आणि पिसा खूप फेमस आहे तर आणि बर्थडे पण लक्षात राहण्यासारखा आहे हा. तर बघतोय आता गर्दी तर तुम्ही बघू शकता किती जास्त आहे. आणि हा जो टॉवर आहे पिसा टॉवर, तर याबद्दल थोडीफार माहिती आम्ही देऊ तुम्हाला. पण अगोदर काय करणार आहोत, बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत, केक कट करून घेणार आहोत. जास्त लेट झाल्यावर असं नको व्हायला का बर्थडे जो केक आहे तो एकदम सॉफ्ट झालेला आहे, मग तो खायला काय मजा येणार नाही. म्हणून आता थोडीशी सावली बघतोय आणि अशा ठिकाणी आम्ही बर्थडे केक करू का हा पिसा टॉवर दिसणार.
हो चालेल.
अशी सावली पण बघतोय आम्ही. चला,
लोक वेगवेगळे पोज देत आहेत. इथे एक म्युझियम आहे, म्युझी दे सिनोपी. हो हो, नंतर जाऊया.
आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत आणि इथून बघा हा पिसा टॉवर दिसत आहे. आणि इथे बसून कसा केक कट केला ना तर मागे असा पिसा टॉवर दिसणार.
एकदम मागेच आहे, समोरच आहे एकदम आपण.
तर बघूया, चला
ठीक आहे, प्रिपरेशन करते, केक दाखवतो तोपर्यंत.
केक दाखवते तुम्हाला. केक दाखवलाच नाही. छान असा केक आहे. मम्मी कसा वाटला?
खूप सुंदर केक आहे.
हा
खूप छान आहे, खूप सुंदर केक आहे.
परिवेला आवडला तुम्हाला? रेड वेल्वेट आहे plus fruit cake plus red velvet आहे. तर आम्ही सगळी इथे ऑलरेडी तयारी केलेली आहे. कॅन्डल्स, परत बाकीच्या गोष्टी, लायटर. थांब परी, थांब थांब. चला आता आपण कॅन्डल्स वगैरे आहे ना ते काढून घेऊ.
मग कसं वाटतं तुम्हाला
खूप मस्त वाटतंय. विचार केला नव्हता की मी बाहेर देशामध्ये येऊन म्हणजे माझा वाढदिवस साजरा होईल.
अशा ठिकाणी आपण?
खूप आनंद होतोय खूप. हे सरप्राईज मला माझ्यासाठी खूप छान ठरलंय.
मम्मी इमोशनल झाली थोडीशी, कारण की तिला हे माहिती नव्हतं ऍक्च्युली का तिचा बर्थडे आम्ही सेलिब्रेट करणार काय.
हा ना, कारण हो,
तिला असं वाटलं नॉर्मल बर्थडेच्या दिवशी ना आम्ही फिरणार आहोत, पण तिला हे नव्हतं माहिती. जेव्हा आम्ही बेकरीच्या इथे उतरलो तेव्हा तिला कळालं अरे बर्थडे केक वगैरे असं सेलिब्रेट होणार आहे.
त्यांनी मला सरप्राईज दिलं हे बर्थडेचं आणि याच्या पिसा टॉवरच्या इथे येऊन त्यांनी माझा बर्थडे सेलिब्रेट करण्याचा विचार केला. खूप मस्त वाटतं, खूप भारी वाटतं. कौतुक आहे दोघांचं, खूप कौतुक वाटतं दोघांचं मला. काळजी लेक असं जावई माझ्या आयुष्यात लाभले.
तुम्ही खुश आहेत ना?
खूप खूप, आणि खूप काळजी सुद्धा घेतली त्यांनी माझी.
ऍक्च्युली तिथे खूप गरम होत होतं म्हणून आम्ही ते सावलीत आलो आणि पिसा टॉवर एकदम मागे आहे, तर इथे भारी आहे बर्थडे कट करायला. तर आता आपण बर्थडे केक कट करायला सुरुवात करू. मग तुझी जी विश असेल ती डोळे बंद करून माग, जे असेल मनातल्या मनात.
Mira lo inclinado que está.
1 2 3. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
Sí, no, adentro se puede subir. Esa escolita que está allí es para subir, pero pasa que no se mierda esa escalera para arriba. Mira, es gratis, incluso es gratis.
थांबा
Pero ¿qué pasa? Que son todas esas escaleras para arriba y está haciendo demasiada calor y por eso la gente no quiere subir.
Pari, Bela,
Hace mucho, pero mucho calor y ya nosotros tenemos que coger el tren ahora, que a la 1 sale nuestro tren.
Bela,
En Pisa, pues.
मस्त केक खूप छान आहे, है ना?
खूप छान केक आहे.
ये मम्मी स्ट्रॉबेरी, मम्मीची फेवरेट स्ट्रॉबेरी.
No, esto es sí, es Italia. Esto sigue siendo, bueno, a ver, son casi 4, bueno, fueron 4 horas en el tren de Roma para acá.
तर खूप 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 मस्त वाटतंय का मम्मीचा बर्थडे आम्ही ते सेलिब्रेट केला आणि मम्मी इमोशनल पण झाली, तुम्ही बघितलं. नॉर्मली लवकर इमोशनल होत नाही, पण आज तिला एकदम भरून आलं. आणि मनोज ला आणि मला जेवढ्या गोष्टी पॉसिबल होतात तेवढा आम्ही करण्याचा प्रयत्न करू. असं नाही की एकाला जास्त एकाला कमी, सगळ्यांना समान आम्ही हा नेहमी प्रयत्न करत असतो. आणि खूप छान वाटतंय आणि मम्मी पण खूप खुश आहे, तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला खूप समाधान मिळतंय. आणि अगोदर पण मी सांगितलं का तिला ना फिरवायचं होतं खूप आणि या आठवणीनं ती भारतात घेऊन जाणार आणि हा जो बर्थडे आहे तो तिचा कायमस्वरूपी लक्षात राहील, हा ना, का इथे बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे.
लक्षात राहील माझ्या.
आणि इथे मस्त फोटो सुद्धा आता आम्ही काढणार आहोत. आणि प्लीज हा व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला नक्की आवडणार हा व्हिडिओ. परी Bela, happy birthday mummy,
Thank you Babu, thank you बेटा,
happy birthday.
Mira cómo está la está sudadita.
thank you, thank you Pari, thank you Bela.
पिसा टॉवरबद्दल मी थोडीफार माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर हे पिसा टॉवरचं जेव्हा कन्स्ट्रक्शन होत होतं तर ते बांधताना तर ते सरळ बांधत होते, पण खालची जी जमीन आहे ती एकदम सॉफ्ट होती आणि हळूहळू ती अशी वाकडी होत गेली आणि खूप वर्ष त्याच्यावर काम केलं तरी पण आहे ना अशी थोडीशी ती झुकलेलीच दिसते एका साईडला आणि तरी पण स्टेबल करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण अशीच दिसते ती. छान आहे, मस्त वाटतं.
आणि बाजूला चर्च सुद्धा आहे, ते पण बघू आपण.
चर्च सुद्धा खूप सुंदर चर्च आहे. हो, तर केक वगैरे कट करून झाला, भरपूर फोटोज काढून झाले आणि आम्ही आता इथे पिसा टॉवरच्या समोरच बसलेलो आहोत, इथे झाडाखाली. आणि इथे थोडीशी सावली आहे आणि हलकीशी हवा सुद्धा येते, कारण की खूप जास्त ऊन आहे आणि अजिबात इच्छा नाही एवढं उन्हामध्ये जायला. काय ग मम्मी?
ऊन खूप आहे ना,
खूप खूप जवळ म्हणजे खूप जास्त आहे, 40 डिग्रीज टेम्परेचर आहे आणि इतकं असं गरम होते, असं वाटतं कुठे कुठे सावली बसायला, म्हणजे कुठे सावली आहे बसायला असं आम्ही बघत आहोत.
म्हणून इथे बसलो आम्ही ते झाडा.
आणि इथे एका ठिकाणी चांगलं वाटलं आणि समोरच एक्झॅक्ट पिसा टॉवर आहे, तुम्हाला दाखवते. आणि केक सगळा संपला, कारण की केक इतका मस्त होता ना मम्मी, आणि वाटलं नव्हतं, आम्हाला वाटलं तो वेस्ट जाणार, पण एकदम छान होता केक.
सगळे बसलेले झाडाखाली. खूप मस्त केक होता,
फ्रुट्स होते भरपूर आणि आम्ही संपून टाकला आणि परत तो ठेवून काय उपयोग नाही राहिला असता तर मग तो वेस्ट गेला असता नाही का. पण मग ते काय झालंच नाही, कारण की एवढा आवडला, एकदम फ्रेश केक होता, तर तो आम्ही विचार केला खाऊन घेऊ आणि त्यानंतर आता बसून नंतर मग बघूया काय प्लॅन होतं काय नाही.
उन्हाने हे होऊन गेला.
आणि भरपूर गर्दी झालेली आहे, खूप जास्त गर्दी. आणि जून जुलैमध्ये ठीक आहे, पण ऑगस्टमध्ये खूप जास्त गर्दी असते आणि ऊन पण खूप जास्त असतं. जूनमध्ये ठीक आहे, पण ऑगस्टमध्ये खूप जास्त ऊन असतं. तर बघूया आता काय प्लॅन होतं. आणि काय अशी खूप जास्त शॉपिंग वगैरे तर काही करायची नाही आहे. बघूया आता काय कसं होतं, कसं ठरतं, त्यानुसार मग मी तुम्हाला सांगते. तर चला मस्त ब्युटिफुल व्ह्यू दाखवते तुम्हाला. 40 डिग्रीज आहे आजचं टेम्परेचर आणि इतकं गरम होतंय. परी म्हणते मामा कधी गाडीमध्ये बसतो असं झालेलं आहे. आणि स्लशी पण घेतलं त्यांनी त्या दोघींनी, पण तिथे त्या शॉपमध्ये तर ती परी म्हणते का मामा तिथे AC पण नव्हती. मी आणि मम्मी मस्त झाडाखाली बसलो होतो. आणि आता दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा विचार आहे, बघते इकडं नाही, थांब बघते. तर आता निघालो आम्ही, बरं झालं गाडी इथे लावली होती, तुम्हाला सांगितलं ना. ये मम्मी इकडनंच, म्हणजे जास्त गाडी गरम होत नाही. नाही केक खाल्ल्यामुळे आता लगेच त्या भूक पण नाहीये.
छोट्या मोठ्या वस्तू घेतलेल्याच आहे. किचन वगैरे घेतलं परिवेलाने. संध्याकाळचे 7:30 झालेलं आहे आणि अपार्टमेंटच्या गॅलरीतनं असा हा व्ह्यू दिसतो. आणि हा मम्मीच्या बर्थडेचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.